झोप रात्री चाळवली गेली नव्हती. जाग आली तेव्हा अपेक्षित हुशारी नव्हती, पण जाणवण्यासारखा थकवाही नव्हता. रोज सकाळी निदान गेले 2 दिवस तरी त्याच्या मागे सकाळचे कार्यक्रम उरकायची घाई असायची. कारण स्नान वगैरे उरकून 8 वाजता मनोरमा सदनवर हजर असायला हवं होतं ना. आज तिकडे जायचं नव्हतं, तेव्हा आराम करायला काय हरकत होती. पण मनाच्या एका भागाला हे पटत नव्हतं. केवळ संकटाच्या वेळीच देवाची पूजा अर्चा प्रार्थना करण्याची आणि आवश्यकता नसली तर त्याला पार विसरून जायचं, हा सोयीस्कर स्वार्थीपणा नव्हता का? देव म्हणजे काय एखादा टॉर्च होता की फक्त अंधार पडला की लावायचा? खासच नाही. तो भक्तीचा दीप सतत मनात तेवत राहिला पाहिजे. शरीराला जसा नियमित व्यायामाने एक घाट येतो तसा नियमित देव अर्चनेने मनालाही एक घाट येत असला पाहिजे. त्यातूनच संकटाला सामोरे जाण्याची शक्ती मनात निर्माण होते. पण हे सर्व मानसशास्त्रीय व्यापार त्याच्या समजापलीकडचे होते आणि तो त्यासाठी डोकं शिनवून घेणार नव्हता. सकाळची पूजा अर्चा नैवेद्य हा कार्यक्रम तो चालू ठेवणार होता. ब्लॉकमध्ये आल्या आल्या त्याने इतका वेळ छातीशीच घट्ट धरलेली श्री दत्तगुरूंची प्रतिमा हॉलमधल्या टेबलावर ठेवली होती. आता बाहेर जाऊन तो ती प्रतिमा घेऊन आला. हातात घेऊन कोचावर बसला. समोर प्रतिमा धरून तो निरखून पाहू लागला. रात्री चढवलेला हार सुकला होता. त्यातली काही फुलं गळून पडली होती, पण प्रतिमा जवळ आणताच अजूनही मोगऱ्याचा तो मंद सुगंध जाणवत होता. त्या प्रलयंकारी संकटातून सुखरूपपणे वाचवल्यानंतर जाणवलेली पहिली संवेदना, तो मोगऱ्याचा सुगंध. त्याला वाटलं यापुढे हा सुगंध प्रत्येक वेळी ती आठवण जागवणार आहे. मरगळ झटकून तो उठला. प्रतिमा साईड बोर्डवर ठेवली. चहा करून घेतला. मग स्नानासह सकाळचे सर्व कार्यक्रम उरकले. संध्याकाळीच आणून ठेवलेला मोगऱ्याचा हार फ्रीजमधून काढला. पिशवीतून आरतीचं बाकीचं सारं सामान काढलं. कपाटातली पोळी काढली. सर्व काही साईड बोर्डवर ठेवलं. प्रतिमा नॅपकिनने साफ करून घेतली. साईड बोर्डवर पूर्वाभिमुख अशी ठेवली. हळद, कुंकू, गंधाक्षता यांनी पूजा केली. हार चढवला आणि समोर प्रसादाची पुडी ठेवून नैवेद्य दाखवला आणि मग क्षणभर डोळे मिटून मन त्या देवाकृतीवर एकाग्र केले. पाऱ्यासारखं चंचल मन, पूर्ण एकाग्रता सवयीशिवाय कशी शक्य होती? आणि तो भलता सलता प्रयत्नही त्याने केला नाही. मिनिटाभराने त्याने डोळे उघडले तेव्हा त्याचा त्यालाच आपल्या मानसिकतेत झालेला बदल जाणवला.
ती मरगळ आणि तो अनुत्साह याची आता खूणही नव्हती. ही वेलनेसची सर्व काही छान स्थिती आहे ही जाणीव समजून सांगावी लागत नाही, पण तिची निर्विवाद अनुभूती क्षणाक्षणाला येत असते. दिवस कंटाळवाणा जाणार ही कल्पना होतीच, तेव्हा त्याने त्याचा फारसा त्रास करून घेतला नाही. शेवटी निसर्गक्रमाने सूर्य हा पश्चिमेकडे कललाच. दिवसाची रात्र झालीच. रात्री 8 वाजता त्याने पुन्हा एकदा श्री दत्तगुरूंची पूजा केली, नैवेद्य दाखवला. 9 वाजता तो निघाला. तेव्हा बरोबर पिशवीत त्याने मेणबत्ती, काडेपेटी, टॉर्च, एक पुलोवर आणि त्याबरोबरच सकाळ संध्याकाळचे 2 वेळेचे नैवेद्य पुड्यांमधून घेतले होते. मनोरमा सदनवर पोहोचल्यावर त्या दोन्ही पुड्या तो त्या ठराविक ठिकाणी ठेवणार होता. महाराजांनी संमती दिली तरच अर्थात. मनोरमा सदनपाशी पोहोचल्यानंतर त्याला दिसलं की खालच्या खोलीत प्रकाश आहे. त्या एका प्रकाशाच्या चौकोनाने मनाला केवढा धीर येत होता. म्हणजे महाराज आत होते आणि त्याच्यासाठी थांबले होते. पायरीवरच तो क्षणभर घोटाळला. मग पायात स्लीपर तसेच ठेवून आत गेला. खोलीतला छतातला फक्त एकच दिवा जळत होता, पण तेवढा प्रकाश पुरेसा होता. डाव्या हाताच्या भिंतीपाशी 2 खुर्च्या मांडल्या होत्या. एकीत महाराज बसले होते. बसल्या जागेवरून त्याच्याकडे पाहत होते. तशी त्याने स्वागत हास्याची अपेक्षा केलीच नव्हती, कारण कुठे तो आणि कुठे महाराज. तरीही त्याला त्यांचा चेहरा जरासा कठोर वाटला. कदाचित वरून येणाऱ्या प्रकाशाची दिशाही त्याला कारणीभूत असेल. आलास का श्रीकांत? महाराज म्हणाले. तो त्यांच्या शेजारच्या खुर्चीत बसला. पिशवीत काय काय आणलं आहेस? पिशवीत टॉर्च आहे, काडपेटी आहे, मेणबत्ती आहे. इथे प्रकाश नसला तर बरोबर असावी म्हणून, शिवाय पुलोवरही आहे. रात्री उशीर झाला तर गारठा वाढण्याची शक्यता आहे. श्री दत्तगुरूंची प्रतिमा? ती? श्रीकांत नवलाने म्हणाला. ती नाही आणली, पण आज सकाळी आणि आत येताना पूजा मात्र केली. दोन्ही वेळेचा नैवेद्य बरोबर आणला आहे. पिशवीतून पुड्या काढून त्याने महाराजांकडे दिल्या. मला कशासाठी देतोस? ते जरा घाईने बोलले. त्याला त्यांच्या वागण्याचा संदर्भच लागत नव्हता. गेल्या 3-4 भेटीत ते त्यांच्याशी असे तुटकपणे जेवढ्यास तेवढं असं कधीच बोलले नव्हते. ठीक आहे, तो जरा वरमून म्हणाला. रोजच्या जागी ठेवतो. तो खुर्चीवरून उठला, भिंतीपाशी गेला. दोन्ही पुड्या उलगडून त्याने त्या भिंतीपाशी ठेवल्या आणि परत तो त्याच्या जागेवर येऊन बसला. पालथ्या मुठीवर हनवटी टेकून महाराज विचारमग्न नजरेने समोर पाहत होते. तुला खरं ती प्रतिमा आणायला सांगायला हवं होतं. मीच नको म्हणालो असेन तर ती चूकच झाली. इथे पूजा अर्चा व्हायलाच हवी. समोरच्या कोपऱ्याकडे बोट दाखवीत महाराज म्हणाले. शेवटी काहीतरी पर्याय शोधावाच लागतो, नाही का? पूजा करताना आपण म्हणतोच की चंदनार्थे अक्षताम समर्पयामी. कोणतीही वस्तू उपलब्ध नसली तर तिच्याऐवजी अक्षताच वाहतो, नाही का? जा, ती पिशवी आण. पिशवीत एखादी पोती असेल तर सुरुवातीस आर्ट पेपरवर देवप्रतिमा असेल, बघ.
श्रीकांतने ती पिशवी आणली आणि आत हात घातला. हाताला खरोखरच एक पोथी लागली. ती बाहेर काढून वरचं पुठ्ठ्याचं कवर उचलताच आतली आर्ट पेपरवरची श्री गजाननाची सुबक प्रतिमा दिसली. ते चित्र त्याने महाराजांसमोर धरलं. तिकडे एक दृष्टिक्षेप टाकून ते म्हणाले, ठीक आहे, प्रतिमा आहे, दीप आहे, तुझी मेणबत्ती आहे ना? मग ठेव ते चित्र नेहमीच्या जागी आणि कर मनोभावे पूजा. श्रीकांतने स्लीपर काढून ठेवली. ते चित्र भिंतीपाशी तिरकं लावलं. तो चित्रासमोर मांडी घालून बसला. मेणबत्ती शिलकावली. मागे एकदम दार मोठ्याने लावल्याचा आवाज झाला. त्याने मागे वळून पाहिलं. खुर्चीवर महाराज नव्हते आणि घराचा बाहेरचा दरवाजा बंद झाला होता. मेणबत्ती तशीच हातात घेऊन तो दारापाशी पोहोचतो ना पोहोचतो तोच त्याला दाराला बाहेरून कडी कुलूप घातल्याचा आवाज आला. हा सर्व प्रकारच त्याला इतका अनपेक्षित होता की काही क्षण त्याचा मेंदू कार्य करीत नव्हता. आणि मग त्याला दाराशेजारच्या उघड्या खिडकीत महाराजांचा चेहरा दिसला. त्या चेहऱ्यावर दिव्याचा अंधुक प्रकाश आणि मेणबत्तीचा हलका प्रकाश पडला होता. त्या हलत्या प्रकाशात त्या चेहऱ्यावरून सावल्या सरकताना दिसत होत्या. महाराज, हे काय? श्रीकांतला बोलताना मोठे कष्ट पडत होते. ती गोष्ट काल रात्री जमली नाही, ती आज जमणार आहे, महाराज बोलले, पण त्यांचा आवाज किती वेगळा येत होता. मला काही समजतच नाही. समजेल ना, मिनिटाभरातच समजेल. ते सारे तुझ्यासाठी आले म्हणजे समजेल. काल रात्री मोठ्या अपेक्षेने आलो होतो. काम फत्ते झालं असेल आणि माझ्या श्रमांचा मोबदला मिळेल या अपेक्षेने आलो होतो. महाराज, तुम्ही तर मला मदत करण्यासाठी आला होतात. मदत करण्यासाठी? हॅ, केवढी व्याजोक्ती. अरे, तुझा बळी गेला का नाही ते पाहण्यासाठी मी आलो होतो. त्या बदल्यात मला एक अकल्पनीय शक्ती मिळणार होती. जाऊ दे, त्या गोष्टी तुझ्या समजापलीकडच्या आहेत. त्यासाठी तर काल रात्री सारा बनाव रचला होता. पण अगदी शेवटच्या क्षणी तू सुटलास ना, सारे श्रम मातीमोल झाले. पण आज सर्व व्यवस्थित होणार आहे. <laughs> महाराज, अजूनही माझा विश्वास बसत नाही. मनात असतं त्यावरच माणसाचा विश्वास बसतो, महाराज कडवट आवाजात म्हणाले. माझ्या प्रार्थनेची जागा न सोडणारा मी गेले 2-3 दिवस तुझ्यासाठी एवढी धावपळ काय उगीच करीत आहे? दोनदा तुझ्या घरी आलो, 2-3दा या जागेवर आलो. अरे, इथे पहिली भेट देताच काय प्रकार आहे ते समजलं आणि हेही समजलं की एक आयतं घबाड आपल्या पायाशी चालत आलं आहे. या वास्तूतली दुष्ट शक्ती माणसाचा बळी घेण्यासाठी वखवकलेली आहे. आता त्यांना त्यांचा बळी मिळणार आहे आणि मला <laughs> मला जा जा, तुझी वेळ आली आहे. फालतू गोष्टीत दौडायला मला वेळ नाही. खिडकीतून दिसणारा त्यांचा चेहरा एकाएकी दिसेनासा झाला. श्रीकांत जागच्या जागी गोठल्यासारखा उभा होता.
सर्व शरीरभर एक बधीरपणा पसरत होता. महाराजांच्या अनपेक्षित शब्दांनी सारं जगच त्याच्याभोवती उलटपालट झालं होतं. पायाखालचा आधारच निखळला होता. आता तो आपला तोल कसा सावरणार? समोर एक आदरणीय, उदात्त, मनाला धीर आणि विश्वास देणारं चित्र दिसलं होतं. पण आता ते चित्र एकाएकी काटकोनातून फिरलं होतं आणि ती धारधार कळ त्याचं काळीज कापत गेली होती. फूल म्हणून उचललं त्याचा धगधगता निखारा झाला होता. नक्षीदार संगमरवरी फरशीवर टाकलेलं पाऊल दलदलीत फसलं होतं. एक दारुण विश्वासघात. या पछाडलेल्या घातकी जागेत त्यांनी त्याला रात्रीचा बोलावला होता आणि आता बाहेरून कुलूप लावून कैदी करून ठेवला होता. त्या घरातून बाहेर पडायला दुसरा मार्गच नव्हता आणि या आडबाजूला त्याने कितीही आरडाओरडा केला तरी त्याचा काय उपयोग होणार आहे? त्याचा आक्रोश कोणाच्या कानावर जाणार आहे? तो अगदी अगदी एकटा, अगदी असहाय्य होता. वागण्यात त्याच्याकडून भोळसटपणा झाला असेल, पण मूर्खपणा खासच नाही. तो एक साधा माणूस होता. रोजच्या व्यवहाराच्या सीमेपलीकडच्या या अज्ञात जगात वावरणाऱ्या अमानवी राक्षसी पिसाट अस्तित्वांची, त्यांना देण्यात येणाऱ्या बळींची, त्या बदल्यात मिळणाऱ्या देणग्यांची त्याला काय कल्पना असणार? ते त्याचं जगच नव्हतं. पण आता तो त्या जगात सापडला होता, अडकला होता आणि आजपर्यंत या घरात जसे मनोरमाबाई, अनंतराव, दिनकरराव आणि शेवटी श्यामलाबाई यांचे बळी गेले, तसाच त्याचाही जाणार होता. खरोखरच त्याच्यावर हा अन्याय होता. त्याचा काही गुन्हा नव्हता. प्रत्यक्ष नाही, अप्रत्यक्षही नाही. त्याने काही या होनपांच्या संपत्तीची हाव धरली नव्हती. ती हातात आल्यावर तो हुरळूनही गेला नव्हता. उलट अजून त्याने त्यातली कवडीही खर्च केली नव्हती. मग कोणाच्या तरी सैतानी महत्वाकांक्षेचा त्याने बळी का व्हावं? या जगात काही न्याय होता की नाही? त्याची नजर सावकाश सावकाश भिंतीला लावून ठेवलेल्या देवप्रतिमेवर गेली. काल त्या जागी एक काचेची तसबीर होती, आज एक साधा कागद होता. पण बाह्य स्वरूपाने देवात काही फरक पडत होता का? मानवाने आजवर कशा कशाची पूजा केलेली नाही. नर्मदेतल्या गोट्यालाही त्याने देव्हाऱ्यात आणून ठेवलं. पाषाणाच्या तांदळाभोवती त्याने मंदिर बांधलं. देव शोधायला मानवाला कधीच अडचण पडली नाही. मग त्याच्यासमोर तर देवाचा चित्रसंकेतच होता. शेवटी शरीरात चेतना आली. पाऊल पाऊल करीत तो श्री गणेशाच्या चित्रासमोर आला. हातातली मेणबत्ती त्याने खाली ठेवली आणि ते चित्र उचलून दोन्ही हातात घेतलं. कदाचित त्याला त्या देवत्वाची मदत होईलही. त्याला काय माहीत होतं? काहीही नाही. त्याला जशी त्या पिशाच्च सृष्टीची काही कल्पना नव्हती, तशी या पवित्र देवसृष्टीचीही कल्पना नव्हती. काल संध्याकाळी इथे काहीतरी चमत्कार घडला होता खास. ते आता बदनाम झालेले महाराज म्हणाले होते. त्या शक्तीचा उत्सर्ग त्याच्याच अंतरंगातून झाला होता. तसंही असेल किंवा प्रत्यक्ष देवही त्याच्या सहाय्याला धावून आला असेल.
त्याचा देवावर विश्वास होता, पण तो या अंतिम क्षणी देवावर विसंबून राहणार नव्हता. वाघ सिंहासारख्या हिंस्त्र पशूंना आकर्षित करण्यासाठी रिंगणात बकरा बांधतात आणि मचानावर शिकारी दबा धरून बसलेला असतो. इथेही नेमकं तेच घडत नव्हतं का? पण तो असा बळीचा बकरा बनणार नव्हता. त्या वखवकलेल्या भूतावळीची वाट पाहत तो इथे शुंभासारखा थांबणार नव्हता. त्याचं भवितव्य काय असेल ते असो, तो असं अगतिकपणे स्वीकारणार नव्हता. कच खाऊन मागे तर सरणार नव्हताच. उलट नेटाने, निर्धाराने, आत्मविश्वासाने पुढे जाणार होता. आयुष्याचा अंतच व्हायचा असेल तर तो सन्मानाने तरी होऊ दे. घरातली तेवढी ती एकच खोली प्रकाशित होती. जिन्याच्या खोलीच्या दारापर्यंत पोहोचेस्तवरच प्रकाश कमी झाला होता. त्यापुढे फक्त त्याची मेणबत्ती. दारातून तो आत गेला. नजर उजवीकडे गेली. जाणारच ते पूर्वीचे देवघर. त्या देवघरातच रिकाम्या देव्हाऱ्यासमोर बसलेल्या श्यामलाबाई त्याला दिसल्या होत्या. देवघराच्या दारापाशी उभा राहून त्याने मेणबत्ती पुढे धरली. खोली रिकामी होती. शेजारीच वरच्या मजल्याकडे जाणारा जिना होता. जिन्याची दोन्ही दारं सताळ उघडी होती. प्रकाश 4 पायऱ्यांपर्यंतच पोहोचत होता. त्याच्यापुढे अंधार. इतर वेळी दिवसासुद्धा तो या जिन्याने वर गेला नव्हता, पण आता अंधारात केवळ एका मेणबत्तीच्या प्रकाशात तो वर चालला होता. Courage of desperation. निर्वाणीची वेळ आली की दुर्बळातला दुर्बळ जीव सुद्धा आक्रमक बनतो. त्याला माहीत होतं त्या सैतानी शक्तीसमोर आपला टिकाव लागणार नाही, पण आता दुसरा पर्यायच होता कुठे? जिन्याच्या पायऱ्या संपल्या. पायाखाली गुळगुळीत मोझेक टाईल लागली. डावीकडे दार होतं. दारातून तो मधल्या लांबट खोलीत आला. डावी उजवीकडे दोन दोन दारं होती आणि डावीकडच्या पहिल्या दाराला ते नळ्या मण्यांचे पडदे लावलेले होते. ती पहिली भेट त्याला अजूनही आठवत होती. आता तो त्याच दारासमोर उभा होता. उजव्या हाताने त्याने दार आत लोटलं. नळ्या मण्यांचा पडदा किनकिनला. रात्रीच्या शांततेत केवढा मोठा वाटणारा आवाज. त्या पडद्यातून त्याने आत पाऊल टाकलं. आत खोलवर कुठेतरी ती असलीच पाहिजे, नाहीतर त्या दृश्याने तो किंचाळलाच असता. मधल्या धुळीने माखलेल्या गोल टेबलाभोवतालच्या तुटलेल्या वेताच्या 4 खुर्च्यात ते चौघे बसले होते. अनंतराव, मनोरमाबाई, दिनकरराव, श्यामलाबाई. अंधारातच बसले होते. त्यांना प्रकाशाची काय जरुरी होती? त्यांच्या चेहऱ्यावरचे डोळे सुद्धा तडे गेलेल्या कवड्यांसारखे होते. पापण्यांची सुद्धा उघडझाप होत नसेल. सगळीच नक्कल, भ्रष्ट नक्कल. पण फटाक्यावरचा सुद्धा व्यंगचित्र रंगवता येतं, पण त्याच्या आत स्फोटक शक्ती खचून भरलेली असते. पाशवी शक्तीने काठोकाठ भरलेले हे भ्रष्ट मानवी आकार त्याचं आयुष्य संपवण्यासाठी आले होते. त्याचा काहीही अपराध नसताना आत खोलवर कुठेतरी संतापाची एक ठिणगी पडली. त्याच्या आगमनाची त्यांना जाणीव झाली असली पाहिजे. ते चार चेहरे त्याच्याकडे वळले. मानवांच्या सर्व हालचालींची त्यांना नक्कल करता येत होती. मग हसण्याची का येणार नाही? त्या चारही चेहऱ्यांवर एक भेसूर हास्य होतं. त्याच्याकडे पाहत पाहत ते खुर्च्यांवरून उठून उभे राहत होते. कदाचित फरफटल्या पावलांनी पुढे येतील, त्याच्याभोवती गराडा घालतील. मनात खोलवर पडलेली संतापाची ठिणगी तिची आता एक भडकती ज्वाळा झाली होती. त्या ज्वाळेत मनातल्या भीती, विषाद, खेद या सर्व भावना पार होरपळून गेल्या होत्या. उरला होता फक्त संताप. ते बदनाम झालेले महाराज म्हणाले होते, तुझ्या मदतीला देव धावून आला होता. असेलही तसं. आताही त्याच्या हातात देव प्रतिमा होतीच. देव मदतीला येणार असलाच तर ते त्याला थोडंच कळणार होतं. देव काय शंखनाद करीत, घंटीचा खणखणाट करीत, वेदमंत्राच्या गर्जना करीत येणार होता. आतापुरती त्याला जवळची ती देवाची प्रतिमा पुरेशी होती. बाकी सर्व तो विसरून गेला होता. ते चौघं त्याच्या भोवती जमले होते. विस्फारलेले डोळे, वासलेले जबडे, पंजासारखे आकड्या झालेले हात. पण घटना किती मंदगतीने घडत होत्या. का त्याच्या काळाच्या जाणीवेतच बदल झाला होता? का एक एक क्षण काचेच्या धाग्यासारखा ताणला जात होता? पोलादच काय, अगदी कातळ सुद्धा तापवीत नेला की शेवटी वितळतो, वाहायला लागतो. मग काय त्या भावनातिरेकाने त्याच्या जाणीवेतच असा काही मूलभूत बदल झाला होता? कदाचित ती स्वतःची फसवणूकही असेल. अंतिम नाशाचा तो क्षण जास्तीत जास्त लांबणीवर टाकण्याची ही मानसिक धडपड असेल. तर मग ती व्यर्थ ठरली होती. मंदगतीने का होईना शेवटी त्यांच्या गराड्यात तो सापडलाच. तीच ती गरम हवा, तीच ती दुर्गंधी, तेच ते अंगावरून जाणारे शहारे, तोच तो शरीराचा थरकाप. त्या शेवटच्या प्रहाराच्या अपेक्षेने त्याने डोळे घट्ट मिटून घेतले. सर्व शरीर आतल्या आत आखडून घेतलं, पण तो प्रहार आलाच नाही. आसपासची स्फोटक बनलेली शांतता भंगली, पण ती पशूंच्या चित्कारांनी नाही, तर संथ शांत आवाजातल्या मंत्रोच्चाराने. घट्ट मिटलेल्या डोळ्यातूनही त्याला सभोवतालचा प्रखर प्रकाश जाणवला. त्याने डोळे उघडले. खोलीत लख्ख प्रकाश होता. वरचे दिवे लागले होते आणि त्याच्यासमोर महाराज उभे होते. त्याच्याकडे पाहून हसत होते आणि त्याने डोळे उघडताच त्यांनी एक बोट खाली फरशीकडे केलं. त्याची नजर खाली वळली. खाली मळकट काळ्या रंगाची राख विखरून पडली होती. आपल्याभोवती सर्व सृष्टीच उलटीपालटी झाल्याची ही भावना मनाला भोवंड आणणारी होती. त्याला घरात कोंडणारे महाराज आता त्याच्यासमोर उभे होते आणि त्याच्या स्वाहाकारासाठी त्याच्याभोवती कोंडाळा करणाऱ्या त्या वखवकलेल्या सैतानी भूतावळीची राख राख झाली होती. मनाचा तोल राखणं किती कठीण जात होतं.
महाराज, तो कसा तरी म्हणाला. तुम्ही? हा हा हा, हो मीच, ते हसत म्हणाले. विश्वास बसत नाही ना? तुला सर्व काही समजलं की बसेल. पण श्रीकांत, अजून एक भयानक अनुभवातून तुला जायचं आहे. मनाची तयारी कर, ये. ते वळले. भिंतीतल्या एका कपाटाकडे गेले. त्यांनी कपाटाचं दार उघडलं. आत फुटकळ सामानाने भरलेले तीन खाणे होते. महाराजांनी मधली फळी धरली आणि जोर लावून ती बाहेर ओढली. तीनही खाण्यांचं कपाटच्या कपाट बाहेर येऊन एका बाजूला वळलं. म्हणजे गुप्त जागेकडे जाणारी ही एक चोरवाट होती तर. आणि ते दार उघडताच दुर्गंधीचा एक भपकारा आला होता. ये, मन घट्ट करून आत पहा, महाराज म्हणाले. श्रीकांत हलके हलके पुढे आला. त्या उघडलेल्या चौकोनातून त्याने मेणबत्तीचा हात पुढे नेला आणि आत नजर टाकली. जे दिसलं त्याची त्याने कधी कधीही कल्पना केली नसती. आत ते चौघे होते. अनंतराव, मनोरमाबाई, दिनकरराव, श्यामलाबाई. त्यांची मृत शरीरं वेडावाकड्या अवस्थेत पडली होती. त्यांचे जीवन प्रवास अखेर इथे संपले होते. त्या एका दृष्टिक्षेपानंतर श्रीकांतला तिकडे पाहावेनाच. कितीतरी वर्षांपासून हे अवशेष इथे पडले होते. आता त्यांची अवस्था. मागे सरून डोळे मिटून भिंतीला पाठ लावून तो उभा राहिला. श्वास धापांनी येत होता. चक्कर येऊन कोसळतो का काय अशी भीती वाटत होती. चोर दरवाजा बंद केल्याचा, कपाट बंद केल्याचा आवाज आला. त्याच्या खांद्याला एक हलकासा स्पर्श झाला. श्रीकांत, महाराज म्हणाले, एकामागोमाग एक अशा महाविलक्षण प्रसंगातून तुला आज रात्री जावं लागलं आहे. पण त्या गोष्टी त्याच वेळी त्याच क्रमाने व्हायला हव्या होत्या. दुसरा मार्गच नव्हता. त्याचा खांदा जरासा हलवत ते म्हणाले, चल खाली जाऊया. त्यांनी त्याच्या हातातली मेणबत्ती घेतली, खोलीतला दिवा मालवला आणि त्याला आधार देत देत खाली आणलं. खालच्या खोलीतला दिवा लावलेला होता. महाराजांनी श्रीकांतला एका खुर्चीवर बसवलं आणि एका कपाटातून थर्मास आणि प्लास्टिकचे कप काढले. थर्मास उघडून त्यांनी कपात गरम कॉफी ओतली. एक कप श्रीकांतच्या हातात आणून दिला. त्या क्षणीही त्याला जाणवत होतं, खरं तर हे सर्व आपण करायला हवं, पण त्याला काही सुचतच नव्हतं आणि हालचाल करता येईल का नाही याचीही शंका होती. गरमागरम कॉफीच्या एकेका घोटाबरोबर शरीराचा तोल सावकाश सावकाश सावरायला लागला. इतपत सावरला की दोघांची कॉफी संपल्यानंतर दोघांचे कप चुरमळून पिशवीत टाकायलाही तो उठला. श्रीकांत, महाराज म्हणाले, मी आता तुला तुझ्या घरी सोडणार आहे. झाल्या प्रकाराबद्दल आताच्या क्षणी कोणतीही चर्चा करायची नाही. चर्चा करायला मागवून हवा तेवढा वेळ आहे. मनाशी एक खात्री बाळग, मनोरमा सदनमधला प्रश्न पूर्णपणे सुटलेला आहे. आता पुढचं ऐक. वरच्या प्रकाराची माहिती आपल्याला पोलिसांना द्यावी लागणार आहे.
ते काम मी उद्या सकाळी करणार आहे आणि त्यांना इथे साधारण 9:30च्या सुमारास बोलवणार आहे. तेव्हा 9च्या सुमारास तू उद्या सकाळी इथे हजर हो. तुझा तर या प्रकरणाशी काडी इतकाही संबंध नाही आणि तुला कोणताही त्रास होणार नाही याची हमी मी देतो. ठीक आहे, आता घरी जाण्याच्या अवस्थेत आलास का? हो, श्रीकांत म्हणाला. चल तर. खोलीतला दिवा मालवून दोघं बाहेर पडले. बाहेरच्या दाराला आणि फाटकाला महाराजांनी कुलूप घातलं. किल्ल्या श्रीकांतच्या हातात दिल्या. गाडी स्वतः महाराज चालवत होते. श्रीकांतच्या इमारतीपाशी गाडी थांबल्यानंतर ते म्हणाले, मला माहीत आहे तुझ्या डोक्यात सतत विचार येत राहणार. ते काही तू थांबवू शकणार नाहीस आणि थांबवण्याचा प्रयत्नही करू नकोस. यापुढे काळजीचं काहीही कारण नाही एवढी मनाची खात्री ठेव. मग टेन्शन हळूहळू कमी होईल. ठीक आहे तर उद्या सकाळी 9ला मनोरमा सदनवर भेटूया. त्यांच्या गाडीचा लाल दिवा अंधारात दिसेनासा होईपर्यंत श्रीकांत तिथेच उभा होता आणि मग तो सावकाश वर आला. आत आल्या आल्या त्याची नजर घड्याळाकडे गेली. 11:30. 9 ते 11:30, अडीच तासच फक्त. पण अवधीला काय महत्व असतं? एक क्षणसुद्धा आयुष्य उलटपालट करू शकतो. महाराज म्हणाले होते, मनावर बंधनं घालण्याचा प्रयत्न करू नकोस. पण मनासमोर येणाऱ्या आठवणीच इतक्या भयानक होत्या की दरवेळी शरीर शहारत होतं. जेव्हा स्वतःचे सर्व उपाय थकतात तेव्हा शेवटी माणूस देवाकडेच वळतो. हातपाय धुवून मग तो त्या श्रीदत्त प्रतिमेसमोर उभा राहिला. संध्याकाळी चढवलेल्या मोगऱ्याच्या हाराचा सुगंध अजूनही आसपास दरवळत होता. तिकडे मनोरमा सदनमध्ये त्याच्या हातात गणेशाची प्रतिमा होती. आता समोर श्री दत्तगुरूंची होती, पण त्याने काही फरक पडणार नव्हता. शेवटी ही हाक मानवी जाणीवांच्या पलीकडे असणाऱ्या एका पवित्र, अविनाशी, दयार्द्र आणि करुणशील अशा एका अमूर्त तत्वाला होती. ते तत्व सर्व विश्वात एकच होतं. काही सेकंदातच त्याचं मन नामस्मरणात आणि चिंतनात तल्लीन होऊन गेलं. त्याने डोळे उघडले. तशी घड्याळाची 5-7 मिनिटं गेली होती, पण त्याला वाटत होतं आपण कितीतरी वेळेपर्यंत नामस्मरणात दंग झालो होतो. अर्थात तो त्याचा स्वनिष्ठ काळ होता, बाह्य जगातल्या काळापेक्षा वेगळ्या गतीने क्रमणा करणारा. पण त्याला जाणवलं मनावरचा ताण बराच हलका झाला आहे. स्मृती पुसल्या गेल्या नव्हत्या, पण त्यांच्याकडे पाहण्याचा त्याचा दृष्टिकोन बदलला होता. रात्री झोप लागण्याची आशा वाटायला लागली होती.
अघोरी.